नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. याच्या अगोदरची काही आपल्याला अतिवृष्टी अनुदान याच्या संदर्भातील एन डी आर एफचे हेक्टरी जर पाहिलं तर आठ हजार पाचशेच्या हिशेबानं तीन हेक्टरपर्यंतचे पैसे मिळणार होते. काही जिल्ह्यामधली जे काही असेल तर ते अनुदान वाटपसुद्धा झालेलं आहे, काही ठिकाणी राहिलेलं आहे, त्याच्या सुरूच आहे. जसं डेटा येईल त्या पद्धतीचं जे काही जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा चार महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती त्या पद्धतीनं ते अनुदान देण्यात येत आहे. परंतु आजच्या दिवशी जी काही अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये जर राहिलेले जे काही तुम्हाला आठ हजार पाचशे उलट तुम्हाला राज्य शासन अतिरिक्त देणारे दहा हजार रुपये हे रब्बी हंगामातील तुमचे जे काही खरेदी बी बियाणासाठी दिले जाणार होते त्याच्यासाठी जर पाहिलं तर अकरा हजार कोटी रुपये मंजुरी करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि ती जी काही रक्कम आहे ती येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर नेमकी ही कशी जमा केली जाणार आहे, ही जी काही रक्कम आहे ती मदत व पुनर्वसन विभाग यांच्या अंतर्गत ही जी रक्कम जमा केली जाणार आहे याचे दोन टप्प्यांमध्ये विभाजन केलं जाणार आहे. त्यापैकी एक टप्पा जर म्हणलं तर ज्यांच्याकडे फार्मर I D आहे म्हणजे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच ॲग्रिस्टॅकची जी नोंदणी केलेली आहे त्यांच्याकडे फार्मर I D आहे त्यांना डायरेक्टली त्यांच्या हेक्टर वाईज जे काय असेल तर त्यांच्या क्षेत्रानुसार पाहिलं तर दहा हजार रुपये हे जास्तीत कमाल मर्यादा त्याची तीन हेक्टरपर्यंत असे हे अनुदान त्यांच्या डायरेक्टली डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यावरती टाकलं जाणार आहे. आणि राहिला वर्ग दोन दुसरा जी पाहिलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये जर ज्यांचं अनुदान वितरित केलं जाणार आहे अशामध्ये ज्यांच्याकडे फार्मर I D नाही आहेत किंवा वारसदारच्या ह्याच्यामधलं ते अनुदान घेत असतील किंवा ज्यांनी फार्मर I D त्यांची अप्रुव्हल झालेली नसेल, काही व्यक्ती मयत असतील त्यांचे व कागदपत्र देऊन वारस किंवा सामायिक क्षेत्र वगैरे असेल ज्यांचे काढलेलं असेल, असा जे काही राहिलेला उर्वरित वर्ग असणार आहे त्यांचा हा दुसरा टप्पा केला जाणार आहे आणि त्यांच्या खात्यावरती सुद्धा अनुदान टाकण्यासाठी त्यांची जी काही व्ही के नंबर वगैरे जनरेट केले जातील आणि त्यानंतर त्यांची ई के वाय सी केली जाईल आणि ई के वाय सी केल्याच्या नंतर त्यांच्यासुद्धा खात्यावरती दहा हजार रुपये हे हेक्टरीप्रमाणे तीन हेक्टरपर्यंत टाकले जाणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा सांगण्यात आलेले आहे की कोणीही असं गैरसमज करून घेऊ नये की मला एन डी आर एफची मदत मिळाली परंतु रब्बी हंगामासाठी राज्य सरकारची मिळाली नाही किंवा राज्य सरकारची मिळाली पण एन डी आर एफची मिळालेली असं गोंधळून जाऊ नये. जशा पद्धतीनं याद्या येतील तशा पद्धतीनं अपडेट करणं सुरू आहे. तर अशा पद्धतीने हे छोटंसं अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचं येणार अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.